मुंबईचा करू नका नाद, होईल करिअर बरबाद. भल्या माणसांनी मुंबईला सोन्याचे अंडे देणारी कोंबडी समजली आहे. ज्यांनी लढा देऊन मुंबई मिळवली त्यांना मुंबईत पाय ठेवून देऊ नका, असे उपरे लोक आता दबक्या आवाजात पत्रे लिहित आहेत. मुंबई कोणाची हे गणपती समोरच मराठा बांधवांनी जगाला दाखविले. त्यामुळे उपऱ्यांचा थरकाप उडाला आहे. मराठा माणूस परराज्यात जातो तेव्हा आपली पथारी तेथे पसरवत नाही. उपरे मात्र मुंबईत येऊन मुंबई आपल्या बापाची समजतात. जरांगे पाटलांनी मराठी माणसांची भीती घालवली. परराज्यात मराठे वाघासारखेच जगतील. त्यांना तेथे कोणी नडले तर त्यांना मुंबईत इंगा दाखवू. आता शेळीचे जगणे पुरे झाले. जरांगे पाटील यांना भला माणूस वाटतो तो सहज सोपा भला नाही. त्यांनी शिवसेना रात्रीच्या अंधारात सुरतवरून गुवाहाटी व पुढे गोव्याला नेली. याला चोरी नाही तर काय म्हणायचे? चोर केव्हापासून भला माणूस झाला? अमितभाई शाह, केंद्रीय गृहमंत्री, यांच्या वळचणीला उभे राहून शिवसेनेवर दावा सांगत आहे. मुंबईचा तर तुम्ही नादच करू नका. निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाने लगाम घातला तर मुंबईकर व मराठी माणूस तुम्हाला नक्कीच मुसके बांधण्याचे काम करेल. ना आवाज ना आवाज की परछाई, सब कुछ शांत शांत, अगदी सन्नाटा. चार पैसे मिळवण्याची तुमची अवकात नाही, मुंबईवर गप्पा मारतात. जेव्हा मुंबईवर बेतले तेव्हा मराठा माणूस सरसावला, बाया मागे सारत भिडला नडला. तेव्हा मुंबईचा नाद आता कुणीही करू नये. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.